जब बात कर रहे थे विजयराव भाऊ, तो मैं बोल रहे थे, आमचा एक काय म्हणू त्यांना, एक सोज्वळ व्यक्तिमत्व म्हणजे हे हमारे माजी जिल्हा परिषद के सदस्य, सोज्वळ व्यक्तिमत्व कि भाई सबका काम करने का, किसी से पंगा नहीं लेने का, ऐसा है कि नहीं, सबका काम करने का. पण प्रश्न असा है, राजनीति में हम पंगे नहीं लेते. अरे पंगे तो अपने आप हो जाते, पंगे लेने का क्या काम है? आप जिन्होंने मेरे साथ पंगे लिए तो उनके पीछे पुंगी तो लगाना पड़ेगी की नहीं? बरोबर आहे की नाही? विजू भाऊ सांगा हो, वकील साहेब, तुम्ही वकील पत्र घेतलेलं आहे माझं, हो म्हणून टाका. म्हणजे कसं असते, आरोपी काहीही बोलला तर वकिलानं म्हणायचं बरोबर आहे, बरोबर आहे की नाही? असं म्हटल्याशिवाय आर्ग्युमेंट पुरी होत नाही किंवा आरोपीला सोडता येत नाही. आता तुम्ही माझ्यावर ते जबाबदारी टाकली, आता जबाबदारी तर माझ्यावर ते आहेच, काय दुमत नाही त्यामध्ये, कारण या आपल्या शिरपूरमधून मला ब-, प्रचंड तुम्ही मतदान केलेलं आहे. जरी मी तुमच्या संपर्कात नव्हती तरी मला मतदान मिळालं, मी बिलकुल नाराज नाही. टायगर अभी जिंदा है याच्यासाठी नाराज नाही, कारण माझ्याकडे आमदारकी आहे, पुढच्या वेळेला इथलीच आमदारकी मी घेणार. ही आमदारकी आहे, पण पुढची आमदारकी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मला लागणार आहे आणि तशाच पद्धतीने या भागामध्ये मी काम केल्याशिवाय थांबणार नाही, हाही विश्वास तुम्हाला देते. निमित्त असतील आमच्या सिंधुताई, पण काम असेल भावना गवळीचा आणि त्याला साथ असेल रिंकू पाटील आणि विजयरावजी जाधव साहेबांची. त्याच्यामुळे ही महायुती आहे आणि अभी पंद्रह साल तो इसको कोई हिला नहीं सकता भाई. तो इसलिए हमको सबको साथ में रह के काम करना है, सबको साथ के.